हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका गोपेश गायकवाड आणि स्वागत करतो तुमचं आपल्या gopesh_vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फायनली मित्रांनो, मी आलो वासिंदमधील प्रतिष्ठित नामांकित असणाऱ्या वासिंदचा महागणपती या गणपती बाप्पाला भेट देण्यासाठी आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर चला मग घेऊया आपण गणपती बाप्पाचं दर्शन. तर फायनली मित्रांनो, मी आलोय वासिंदमधील प्रतिष्ठित नामांकित असणाऱ्या वासिंदचा महागणपती या गणपती बाप्पाला भेट देण्यासाठी, या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर मग जाणून घेऊया या गणपती बाप्पाचं वैशिष्ट्य आणि येथील जे काही मंडळ आहे ते मंडळाचे काही सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया गणपती बाप्पाचं वैशिष्ट्य आणि या मंडळाचे काही खास वैशिष्ट्य. तर दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. दादा, नाव काय आपलं?
प्रणव रवींद्र शेळके.
दादा, आपल्या या मंडळाला किती वर्ष झाले?
15 वर्ष, 10 वर्ष आहे.
10 वर्ष. आणि कधी स्थापना झाली आपल्या मंडळाची?
2015.
अच्छा, बरं, आपण या मंडळाच्या मार्फत आपण कोणकोणत्या प्रकारचं आयोजन करत असतो आणि काय वैशिष्ट्य आपल्या मंडळाचं?
गणपती उत्सव आणि शिवजयंती.
शिवजयंती आणि गणपती उत्सव. आणि आपल्या मंडळाची स्थापना कधी झाली आपण?
2015.
2015 साली. आणि या गणपती बाप्पाचं आता तुम्ही ह्या वर्षी जी प्रतिष्ठापना केलेली आहे गणपती बाप्पाची, तर हेतू काय आहे, म्हणजे का तुम्ही आपण स्थापन का केलं आणि एवढं 10 वर्ष तुम्ही आपण गणपती बाप्पाची स्थापना करतोय, रिझन काय आहे मागचं, कारण काय आहे?
सगळ्यांचा एकोपा करतो.
अच्छा, म्हणजे आपल्या सगळ्या मित्रपरिवारांनी एकत्र यावं वगैरे.
एकत्र.
अच्छा, आणि शिवजयंतीला पण
आपली प्रत्येक भक्तांची श्रद्धा असते आणि प्रत्येकजण इथं श्रद्धेने येत राहतो.
दादा, आपल्या ह्या मंडळामार्फत आणि काय तुम्ही संदेश देऊ इच्छिता आपल्या गणेश भक्तांना?
सर्व भक्तांना हेच विनंती आहे, सर्वांनी दर्शनाला यावे आणि सर्वांनी एकोपाने राहावे, हीच आमच्या मंडळाचे हेतू आहे. सर्वांनी यावे आणि आमच्या मंडळाला भेट द्यावी.
धन्यवाद दादा, thank you so much.
तर मग मित्रांनो, तुम्हाला आपल्या बाप्पाचं हे मनमोहक रूप पाहायला कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा आणि सर्वांनी एकसोबत बोला.
Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya.